नमस्कार, माझ्या सगळ्या खवय्ये मित्रमैत्रिणींचं माझ्या Abhay Karandikar या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पौष्टिक आणि स्वादिष्ट असे मूग डाळीचे लाडू. हां हां मंडळी, पण लाडू बघता बघता माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि त्यावरती कमेंटसुद्धा नक्की लिहा. मूगडाळीचे लाडू म्हटलं की आपल्याला आठवतात ते लहानपणी आजीच्या हातचे ते मऊसूत तुपाळ लाडू. त्याची चव ही अनोखीच होती. आज आपण तीच परंपरा पुढे नेणार आहोत. तर आपल्या या प्रवासाची सुरुवात करूया या मूगडाळीपासून. आपण इथे 2 कप पिवळी मूगडाळ घेतलेली आहे. बघू शकता ही मूगडाळ किती स्वच्छ आणि चमकदार आहे. ही डाळ तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात अगदी सहज मिळून जाईल. आता ही डाळ स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे डाळीवरची जी काही धूळ असते आणि इतर काही कण असतील तर ते निघून जातील. स्वयंपाक करताना स्वच्छता ही अतिशय महत्त्वाची आहे, नाही का? डाळ धुतल्यानंतर तिला एका स्वच्छ सुती कापडावरती पसरवून ठेवायची आहे, कारण त्याच्यामुळे डाळीतला जो ओलावा आहे तो पूर्णपणे बाहेर आपल्याला काढून टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता डाळ कशी मोकळी आणि कोरडी झालेली येते. काही जण डाळ थेट भाजतात, पण ही छोटीशी टीप तुम्हाला लाडू बनवायला खूप मदत करेल. डाळ पूर्णपणे कोरडी झाली ना की मगच ती भाजावी, म्हणजे एकसारखी भाजली जाते आणि लाडूला उत्तम सुगंध येतो. आता ही डाळ मिक्सरमध्ये अशी वाटून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, डाळीचं एकदम बारीक पीठ नाही करायचं, थोडीशी दडदडीत डाळ शिल्लक ठेवायची. आता एका पॅनमध्ये आपण थोडंसं तूप घातलेलं आहे. या कढईत एक साधारण पाव कप तूप गरम करून घेतलं की तूप गरम झाल्यानंतर त्याच्यात थोडे हे काजूचे तुकडे घातलेत. ते सोनेरी होईपर्यंत आपण छान भाजून घेणार आहोत. काजू लाडूंना एक वेगळीच चव देतात आणि त्याच्याच सोबत एक क्रंचीनेससुद्धा देतात, जो तुम्हाला आवडत नक्कीच असेल. त्याच्यामुळे तुम्ही हे नक्कीच आवर्जून करा. तुम्हाला जर बदाम आवडत असतील, काही जण जर पिस्ते आवडत असतील तर त्याचाही वापर तुम्ही इथे नक्कीच करू शकता. भाजलेले हे काजू आपण तसेच ठेवले आणि त्याच्यातच आपण जे मूगडाळीचं पीठ केलं होतं ते सुद्धा याच्यात घातलेलं आहे. भाजताना अतिशय मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. ही स्टेप सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, कारण डाळीचं पीठ सोनेरी होईपर्यंत आणि त्याच्यातून खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. डाळीचा रंग बदलल्यानंतर त्याच्यात आपण आवश्यक असा एक 1.5 कप गूळ घातलेला आहे. हा किसलेला गूळ घातल्यामुळे लाडूंना एक नैसर्गिक गोडवा मिळतो आणि ते अजून पौष्टिक होतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पिठी साखरही इथे वापरू शकता, पण गुळामुळे लाडूंना एक वेगळीच चव येते. भाजलेले काजू आणि एक चमचा वेलची पूडही तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालायला हरकत नाही.
हे मिश्रण छान मिक्स करून घ्या, मिसळून घ्या. गूळ उष्णतेमुळे आपोआप वितळायला देखील लागतो. हे मिश्रण गरम असतानाच मिक्स करणं देखील तेवढंच गरजेचं आहे, म्हणजे गूळ पूर्णपणे विरघळतो आणि सगळे घटक एकजीव होतात. बघा किती सुंदर रंग आलाय आणि वास तर काय सांगू. तुम्ही हे मिश्रण आता लगेच खायला सुरुवात कराल इतका मोह तुम्हाला सुद्धा नक्कीच होईल. पण थोडासा मनावरती ताबा ठेवा आणि पूर्ण लाडू तयार होईपर्यंत थोडीशी वाट बघा. मूगडाळीचे हे लाडू म्हणजे प्रथिनं आणि ऊर्जेचा उत्तम स्रोत आहेत. हे पचायला देखील मदत करतात आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवतात. यात असलेले फायबर आणि खजिनं हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. गुळाच्या वापरामुळे हे लाडू नैसर्गिकरित्या गोड आणि पौष्टिक बनतात, ज्याच्यामुळे ते आरोग्यदायी आणि चविष्ट नक्कीच ठरतात. त्याच्यामुळे चवीसोबतच आरोग्याची काळजी घेण्यासाठी हे लाडू नक्कीच खा. मी लाडवामध्ये वेलची आणि केशर न घातल्यामुळे त्याचं बाजारात तयार लिक्विड मिळतं, ते आत्ता तुम्ही घातलेलं नक्कीच बघितलं असेल, तेही सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मंडळी, पाहिलं ना, मूग डाळीचे लाडू हे केवळ एक गोड पदार्थ नाहीत, तर ते आरोग्याचा खजिना आहेत. त्याच्यामुळे आता लाडू खाताना तुम्हाला गिल्ट वाटणार नाही, उलट तुम्ही अभिमानाने आणि आनंदाने या पौष्टिक लाडवांचा आस्वाद घेऊ शकता. आणि हे चॅनलही सबस्क्राईब करा.